लष्कर अधिकाऱ्यांच्या स्टाफसाठी बंगले दिले होते, पण त्या बंगल्यात दारू पिण्यावरून काही दारुड्यांमध्ये टोकाचा वाद झाला आणि होताच नव्हतं झालं. एकीकडे दारू सांडली तर दुसरीकडे रक्त. मध्यरात्री डोक्यात दगड घालून त्या तरुणाची हत्या झाली. हत्याराने वार करून खुनी फरार झाले. पहा दारूचा नाद, मित्रांकडून मित्राचाच घात.
पार्टीची रात्र ठरली काळ रात्र. किरकोळ वाद, मित्रांकडनं मित्राचा घात. दारू न लावली वाट, लष्करी बंगल्यात रक्ताचे पाट. दारू पुरली नाही तर मित्राचा खेळ खल्लास. मित्र नव्हे सैतान. दारू पिण्यावरनं झालेल्या किरकोळ वादातनं एका एकोणतीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला. गोपाल कांबळे असं या तरुणाचं नाव होतं. त्याची डोक्यात दगड घालून हत्या झाल्यानं खडकीतील लष्करी अधिकाऱ्यांच्या स्टाफ कॉलनीत एकच खळबळ माजली. स्टाफसाठी दिलेल्या बंगल्यात गोपाल कांबळे आणि पाच आरोपी दारू पार्टीसाठी जमले होते. पण होत्याचं नव्हतं झालं. मित्रांना दारू कमी पडली आणि त्यांनी गोपालचा खेळ खल्लास केला.
रात्री खडकी पोलीस हद्दीमध्ये बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान base army workshop Khadki servant quarter या ठिकाणी खुनाचा प्रकार घडलेला आहे. या खुनाच्या प्रकारामध्ये फिर्यादीची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
पाच जणांनी आधी गोपालला बेदम मारहाण केली. एकानं त्याच्या डोक्यात दगड घातला आणि खून केला. राजेश स्वामी, सागर उंबरकर, धीरज गवळी, रेणुका परदेशी आणि राधा स्वामी अशी गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नाव आहेत. यात दोन तरुणींचाही समावेश आहे. खडकी बाजारमधील बंगला नंबर तेवीस मध्ये घडलेल्या या रक्तपातानंतर गोपालच्या घरच्यांना दुःख अनावर झालंय. डोक्यात दगड टाकताच गोपाळ जागीच ठार झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोन्ही तरुणींना ताब्यात घेत फरार आरोपींचा शोध सुरू केला. क्षुल्लक कारणातनं एका निष्पापाचा हकनाक बळी गेल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. Sagar Avhad, T V nine Marathi, Khadki.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.